चला चालला मी रक्षाबंधनला भाचीचा वाढदिवस करायला. तर ही साड्या आपल्या दुकानात दाखव जरा उचलून बाई. माणसं मागत नाही ती, कमी न मागते ती. तरी जंकी पंकी साडी आहे बघा, बाचीला गिफ्ट देऊन टाकतो आता.
ही बाचीला गिफ्ट
हां, हे रक्षाबंधनाला बहिणीला दोन दोन भारी मधल्या साड्या म्हणले, कमी तर माग काय तर माग, तिसरं दी चार, हीच कितीला तीच कितीला, असं बघून बघून माझं डोकं किर केलं बायकांनी.
दोघींना सेम सेम घेतलेले.
तर म्हणलं आता ऑनलाईन बंदच केलंय, तर साड्या देऊन टाकतो म्हणलं सगळ्या. आता त्याला मस्तपैकी गिफ्ट पॅक करतो. इकडं मस्त बॅगा भरायला चालू लेकरांच्या बाळांच्या. होय
हा मग बरं तर लागणार आता दोन तीन दिवस म्हणलं.
मग काय तर चला निघू. एवढं मोठं पॅक करतो, दाड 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 बाचीचं गिफ्ट. चला आता तर एवढं बघा शंभू गोपाळ धरलंय आता. साडी ठेवली, ही मस्त जंकी मंकी पेपर आहे, हे मार्कर आहे, कात्री आणि बॉक्स. आता मी पॅक करतो, काय करतो काय नाही दाखवत नाही तुम्हाला. फास्ट मोशन मध्ये बघा गळगळीत, आणि तिथं जाऊन डायरेक्ट बड्डेलाच फुलू. लिहिले काय तर आपलं गरीबाकडनं प्रिय बाचीला सप्रेम भेट. आपलं गरीब आहे म्हणून गरिबीतनं आपलं काहीतरी द्यायचं. हाय आपली दुकानातली साडी, पण पैसे दिलेली साडी आहे, फुकाट नाही. तर माझ्या बाचीनं खुशी खुशीनं ॲक्सेप्ट करावं. तर झाले आता, चला पुढचा व्हिडिओ तुम्ही बघत राहा, पुढं काय काय चालतंय काय काय नाही. इकडे योगीचा गिफ्ट आहे, काय काय बॉक्समध्ये पॅक केलंय ते आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल, त्याशिवाय काय दिसणार नाही.
माझं माझं लय इंटेलिजंट गिफ्ट.
हा मोठं गिफ्ट दिसतंय इथं, माझ्यापेक्षा मोठं आहे. मी घेतलंय पापड्या आणि शेंगदाणा आणि खारी शेंगदाणा आणि कुरकुरन काय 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 घेतलंय ह्याच्यामध्ये. हे आता भरतो ह्या पिशवीमध्ये. होय
तुझे कपडे भरायचे ते.
माझे कपडे राहू दे, ही लिकेसने भरलंय, मिरच्या भरले त्या मिरच्या घातलेले ते.
मिरच्या कशाला वाळू घातलेल्या ते ते.
चला लवकर, चला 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 लवकर चला. ही मस्त माझी बॅग भरली बारकोसनी चिरकोसनी, ही गिफ्ट घेतलंय शिवानीनं आणि आता पिशव्या भरल्या त्या.
आणि ममाचा पण आहे ह्याच्यात, ममाचा बी आहे.
हा चला लवकर, दावा दरा दरवाजा लावा, कवाडे पॉईंट लावा, सगळं पटापटा जायचं आपल्याला. बड्डे हाय, काय रक्षाबंधन आलंय बाबा, सणसूद आलं बाबा. आवरा आवरा,
उद्या बर्थडे आहे पण आपण आज चाललो.
बरं बरं चल चल चला लवकर आवरा. चला शंभू गाबाळ आलं. इथं मांजरं ठेवायचे आता मस्तपैकी. ही दोन बॅगा टाकायच्या, हे म्हणून पसारा भरते ती, काय ढिलं पडत नाही. जारचं पाणी बिणी सगळं आमचं सगळं सुविस्तर सगळं असतं या. हो मांजरं, हे मांजरं काय मांजराचं आणि काय काय अवघड आहे बाबा. सगळे काय सगळं घेऊन सोबत हिंडायचं काम आहे. मांजरन खोंजरन पांजरन डोंबरन
नाही घ्या घ्या अजून घ्या दहा पंधरा.
गच्च मध्ये भरलंय. चला निघा पट्टी बघू आता. मांजरा नऊ बसावर शांत उग कालवा करू नका आता उग.
आता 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 घर जवळ आले.
हा, पंढरपूरचा खाना खजाना नातखोळा
पंढरपूर मध्ये आला ना असलं काय काय नाही घेतलं असं होईल का?
असं होईल का कधी? हा, घेरलंय पिशव्या भरून नातखोळा सगळं. हा हा, गच्च भरलंय का? मेवा, चुरमुरा, भडंग बिडंग, पापडी हे आवडते आपल्याला. हे एकला काय कसली शेव म्हणायची?
ह्याला गुढीशो.
गोडी शेव. घ्या सगळं. आलो पंढरपूरच्या पुढं पुढं चुरमुरं ही घेतलं खायला. एक नंबर. आता गेलं की नाही का तडाखा मारायचा चुरमुऱ्यावर, गुरदाण्यावर. लय काय काय घेतलं पंढरपूरमध्ये आले की अवश्य भेट द्यायची. भडंग, चुरमुरा आणि ते खारमुरा सगळा. तर चला आता थोडंच राहिलंय, जाऊया ताईच्या घरी. आला आमच्या बहिणीच्या रस्त्याला. आजोबा चाललं लेकरांना घेऊन शाळेतनं. होय, झालं आता ओलिसान राहिले आता.
हम्म, शाळा सुटल्याच टायमिंग आहे ना.
होय, हा, आलाव घरी.
दोनच वाजले वाटत.
चला, कोण आहे ती का माणसं? माणसं आहे ती का नाही ती? कोण कोण आहे का रे? हा, कोण आहे त्या गेली? हो, लका ही लका सहा सात वाजले तरी अजून लवंडले तिथं. काय काय? हा, निवांत झोपली ती. झोपली ती, झोपली ती, झोपली ती निवांत पसरले तिने. काय मला काय ह्याला काय कळतंय फिरतंय का नाही काय? हा खुशा, मला काय झोपली ती निवांत. लका काय रे बाबा, सात वाजल्या, सात
आता आलो वेळा करून आम्ही.
सात वाजले, सात. हा,
म्हणून नुसतं अंगच टाकलं.
अंग टाकलं तर मग हे निवक निवांत झोपली ती कार्यकर्ती.
चलो.
काय लगा, काय कळतं कळतं का नाही?
आणि हे दोन पोरं कोण आल्या शिवाय दिसली मला.
अरे कूलर तिचं ऐकायच नाही काय तर.
त्याने काय तुला वळण फिळण काय आहे का नाही काय? हा, सांधे का सात वाजले त्या.
अहो मग
हा, होय का? काय लगा, कधी नाही ते व्हिडिओ केला मी आज अन सगळे गावली मला तावडी. काय जागेवर गावली सगळी. अरे कधी असलं नसते माझ्याकडे.
नाही हो, अकरा वाजता झोपले मग असे.
अकरा वाजता झोपली होती.
अकरा वाजता ते आवरलं सगळं, परत ही गेलती. आता मग कशाला आवरल्यावर
अकरा वाजता गेली ती.
कोण कोण आया रे, कैसा कैसा आया रे.
अकरा वाजता मग हा, अकरा वाजता कोण झोपलं होतं?
परत परत अकरा वाजता ते बारा वाजता, बारा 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 वाजता बारा वाजता.
हे झोपली होती अकरा वाजता. आणि अकरा वाजता कोण गेलं कुठं?
काय गिरवा लागला ओके बाय.
<laughs> त्याने खा लवकर, तुला खायला आणलंय. खा पटा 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 खा. हे गाढव शेव आहे, खा.
चाय पिओ, चाय चाय चाय.
चहा केलाय.
तने तुझ्या तुझ्या व्हिडिओ मध्ये कशी चुरचुर बोलतेस, बोल की पपटावणे,
हा.
बोल की तुरु तुरु बोलती कसं तसं.
झोपेत उठली आता.
बोल की शेंदळ.
अगो बाई, नवीनच
शिंदे
पहिलवान बसलाय खायला, तुला जिमचा आहे म्हणलं खा बाबा. जिमचं बघ, तुला म्हणलं तर जिमचा आहे, बसतंय जिम खाय.
आता पहिलवानासारखी बॉडी होते.
हे का
हा लय बेकार. हा ह्याला म्हणलं होतं मी,
खाली असं होते का?
नवीन नवीन अशी आणली बाई आता शिंदळे म्हणून.
योगिताला म्हणलं मग खा म्हणा, पण जा त्याला प्रोटीन आहे यात, प्रोटीन केळ आहे, केळ प्रोटीन, तब्येत सुधारते ना.
हम्म.
तनीनं आपलं भेळचा कार्यक्रम चालू केला, तनीला खायला आणलं म्हणून खाय पाहिजे होय. आणि इकडे बहिणीनं चहाचा कार्यक्रम करायला ठेवलाय, या चहा प्यायला नाही बाबा.
चहा ठेवला चहा. तू पिणार आहे ना चहा?
आता
नटाफटा तटाफटा
नवरदेव आहे, नवरदेव आहे नवर.
बाजार आहे आज. बाजार आहे.
चार बाया आहेत त्या.
बाया बी येते ते बाजार करायला.
बघते त्या बाजारला, बाजार करते त्या.
बाजारला बघ त्याला बर का.
त्यामुळं ताईला नेत ना वय, तरी मला कळलं.
हा मम्मी.
हिथंच आहे बाजार, हिथंच आहे बाजार, आहे तू जाऊन म्हणते तर.
म्हणते तर बाया येत नाही त्या गा- बाजारात. येत कशा नाही त्या.
हलव हातान तने, हाताना हलव हाताना.
हॅलो, हाताना कशाला? हाताना हलवायचं कसं?
आंघोळ केली ना तो,
की दे.
चांगलं स्वच्छ हात आहे, नाकात बोट घातलेली.
ए धर जा तिच्यात.
यो.
बायको कोण कोण आलंय?
आव तुम्हाला माहिती ना, आपण वेळापूर्ण येऊन झोपलो
हा
असं हलवी दोन्ही हाताने घालून,
होतो साडेपाच वाजता.
किती वाजता? बर,
दोन्ही हाताने हलव दोन्ही.
तर मला झोप लागली होती
मग काय झालं मग?
आहे का?
चांगली किंवा बघा.
मग लवकर जरा करा. ठीक आहे, लवकर
या भेळ खायला, या भेळ खायला.
हा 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 हा.
तर आल्या आल्या भेळची तयारी केली.
लिंबू निचोड के भेळ बाचीच्या हाताची.
श्रावण महिना आहे ना, त्यामुळे भेळची तयारी आहे सगळी आता.
शेंगदाणा
हम्म. हा, शेंगदाणा पण आणलं बाळाला.
मी खायले.
हा,
आणि ही
ए घ्या भेळ, घ्या भेळ, घ्या भेळ घ्या, पाहुण्यासनी भेळ द्या खायला.
भेळ घ्या, पंढरपुरी भेळ.
पंढरपुरी भेळ नाथ खुळा.
मला द्यायला.
हम्म.
मला दे
हा विषय आहे का?
हम्म.
थोडं.
मस्तपैकी शेंगदाणा बिंगदाणा टाकले त्यात.
खुशीला खाणार नाही वाटतं, उपास आहे खुशीचा.
खुशात उपास आहे, कुशाल नऊ तू खारा, तुला लय पौष्टिक आहारची गरज असल्या जिमचं खाजाई
खुशाल हा उपास. हम्म.
आता दुकानात कापड नाही
बाबा, खाजा पोट भरून
खावा लागते.
गेल्यावर सुद्धा माणसं विचार करते ते कापड कशी द्यावं त्याला.
डोंगणाच्या मापान बसून आहे ह्याच्या.
हा कसं लागले का तो?
आज सराकले होते
आई, खाते आम्ही खाते.
या भेळ खायला.